शिरोळ तालुक्यातील कनवाड गावात जमाअत-ए-इस्लामी हिंद महाराष्ट्रतर्फे पूरग्रस्त कुटुंबांना नवी घरं प्रदान करण्यात आली आहेत. सामाजिक बांधिलकीचा सुंदर आदर्श या उपक्रमातून पाहायला मिळाला आहे. 2019च्या महापुरानंतरही या संस्थेनं गावाशी नातं जोपासलंय. शिरोळ तालुक्यातील कनवाड गावात जमात ए इस्लामी हिंद महाराष्ट्र सामाजिक संस्थेतर्फे पूरग्रस्तांना नव्या घराचं वाटप करण्यात आलं. गेल्या 75 वर्षांपासून लोकसेवेत कार्यरत असलेल्या या संस्थेनं 2019च्या महापुरात मदत कार्य करून अनेक कुटुंबांचे संसार उभे केले होते. त्याच काळात कनवाड हे गाव जमातकडून दत्तक घेण्यात आलं. सन 2020-21 मध्ये 34 कुटुंबांना घरे बांधून देण्यात आली होती, तर यंदा आणखी 3 कुटुंबांना घरांचा लाभ मिळाला आहे. कनवाड ग्रामपंचायत हॉलमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमात जमातचे अध्यक्ष मौलाना इलियास खान फलाही, उपाध्यक्ष हसीब भाटकर, सरपंच इरफान बुरान आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. अध्यक्षांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरांच्या चाव्या देऊन गृहप्रवेशाचा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक आणि जमातचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या सामाजिक कार्याचं मनापासून कौतुक केलं.